नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वर्ष दोन हजार पंचवीस वार्षिक राशीफल याची शृंखलेचा हा दुसरा भाग आहे आणि आज वृषभ राशीच्या जातकांसाठी वर्ष दोन हजार पंचवीस हे कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय चर्चा आहे. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. वार्षिक राशीफल पाहताना मुख्यत्वे गुरु, शनी आणि राहू केतू यांचा विचार केला जातो, कारण या राशीची राशी परिवर्तने ही दीर्घकाळ टिकणारी असतात. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये गुरु, शनी आणि राहू केतू हे चारही ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी हा ग्रह मीन राशीत जाणार आहे आणि तुमच्यासाठी तो लाभभावात येणार आहे. तर गुरु हा ग्रह चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सध्याची वृषभ राशी सोडून मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. परंतु हा गुरु यावर्षी आपल्या अतिचारी गतीत आहे, म्हणजे यावर्षी तो आपले राशी परिवर्तन करून पुढील राशीत म्हणजे कर्क राशीत प्रवेश करेल आणि पुन्हा वक्र अवस्थेत मिथुन राशीत येईल आणि त्यानंतर पुन्हा तो कर्क राशीमध्ये जाणार आहे. आणि म्हणून गुरुचे हे राशी परिवर्तन मात्र प्रत्येक राशीसाठीच शुभाशुभ असे दोनही परिणाम घेऊन येणार आहेत. परंतु वृषभ राशीसाठी हा गुरु संपूर्ण वर्षभर शुभफलदायी असणार आहे. तर एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी राहू आणि केतू हे ग्रह राशी परिवर्तन करून क्रमशः राहू कुंभ राशीत तर केतू हा सिंह राशीत जाणार आहे. सध्या वृषभ राशीला दशम भावामध्ये शनी आहे आणि हा शनी तुमच्या कार्यस्थळामध्ये तुमच्यासाठी अन अपेक्षित अशी यशप्राप्ती घेऊन येणार आहे. परंतु राशी परिवर्तन करून मार्च महिन्यामध्ये लाभस्थानात जाणारा हा शनी सुद्धा तुमची आर्थिक स्थिती भक्कम करणारा दिसून येत आहे. हा कालखंड नोकरीसाठी तुमच्यासाठी अनुकूल आहे आणि जे नोकरीत आधीपासून काम करत आहेत त्यांना या कालखंडात तुमच्या वरिष्ठांचा सहयोग या कालखंडामध्ये मिळताना दिसून येत आहे. गुरुचे राशी परिवर्तन देखील वृषभ राशीला शुभ संकेत देत आहे. लाभेश असलेला गुरु वृषभ राशीसाठी धनभावात येत आहे आणि त्यांच्यासाठी हा महाधनी योग निर्माण करत आहे. हा कालखंड आर्थिकदृष्ट्या तुमच्यासाठी भक्कमरित्या व्यतीत होताना दिसत आहे आणि हा कालखंड तुमच्या परिवारात सुद्धा सुखशांती घेताना येऊन घेऊन येताना येताना दिसत आहे. परंतु राहू केतू जेव्हा परिवर्तन करून तुमच्या राशीला दशम भावात आणि पंचम भावात येत येणार आहेत हा कालखंड कार्यक्षेत्रात तुम्हाला मनासारखी सफलता मिळवून देणारा असला तरी देखील हा कालखंड म्हणजे राहू केतूचे परिवर्तन तुम्हाला मातृचिंता आणि घरामध्ये कलहाची स्थिती निर्माण करणारा लावणारा आहे. राहू केतू तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला मनासारखी सफलता तर मिळवून देणार आहे, परंतु या स्थितीमुळे तुमच्या घरामध्ये कलहाचे वातावरण निर्माण होताना दिसत आहे. या कालखंडात तुमच्या कामाचा ताण देखील वाढणार आहे आणि त्यामुळे तुमचे मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता दिसून येत आहे आणि त्याचा परिणाम हा तुमच्या शारीरिक स्वास्थ्यावर देखील होताना दिसून येईल. त्यासाठी योग किंवा प्राणायाम यांचा आधार घेणे हे तुमच्यासाठी हितावह हितावह आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड वृषभ राशीच्या जातकांसाठी चांगला असलेला दिसून येतो. दाम्पत्य जीवनही वृषभ राशीच्या जातकांचे ठीकठाक असलेले दिसून येते. संततीशी सुद्धा हा कालखंड चांगले संबंध प्रस्थापित करण्यात तुम्हाला उपयोगी ठरणार आहे आणि विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल अशी सफलता घेऊन येत आहे. वृषभ राशीला सध्या साडेसाती, ढय्या असे काहीही नाही. त्यामुळे एकंदरीत विचार करता वृषभ राशीच्या जातकांसाठी वर्ष दोन हजार पंचवीस हे त्यांच्या मनाप्रमाणे व्यतीत होण्यास त्यांना सहाय्यकारी ठरताना दिसून येत आहे. अशा प्रकारे आज आपण वृषभ राशीच्या जातकांचे वर्ष दोन हजार पंचवीसचे राशीफल कसे जाणार याची चर्चा केलेली आहे. पुढील भागामध्ये मिथुन राशीच्या जातकांची चर्चा करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्यायोगे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पोहोचेल आणि तुमच्या राशीचे राशीफल कोणते हे जाणून घेणे तुम्हाला सोयीस्कर पडणार आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.